चाळीसगाव गणेश विसर्जनाच्या वेळी जलस्रोतांमध्ये होणारे प्रदूषण रोखण्यासाठी आणि गणेश मूर्तींची विटंबना टाळण्यासाठी सह्याद्री प्रतिष्ठान चाळीसगावने एक अभिनव मोहीम राबवली. 7 सप्टेंबर रोजी सकाळी 6 ते 10 या वेळेत रांजणगाव व पिंपरखेड शिवारातील लालबर्डी धरणावर ही मोहीम घेण्यात आली. या मोहिमेदरम्यान धरणाच्या पाण्यात अर्धवट बुडालेल्या गणेश मूर्ती आणि काठावर अस्ताव्यस्त पडलेल्या मूर्तींना प्रतिष्ठानाने एकत्र केले. त्यांची विटंबना टाळण्यासाठी आणि त्यांना योग्य मान देण्यासाठी या सर्व मूर्तींचे खोल पाण्यात विसर्जन करण्यात आले. यामुळे धार्मिक भावनांचा आदर राखला गेला. या मोहिमेचा दुसरा महत्त्वाचा भाग म्हणजे धरणातील आणि काठावरील प्लास्टिक कचरा गोळा करणे. भक्तांनी विसर्जन करताना पाण्यात टाकलेल्या प्लास्टिकच्या पिशव्या, बाटल्या आणि इतर कचरा मोठ्या प्रमाणावर जमा करण्यात आला. आजकाल नदीपात्र आणि धरणांमध्ये वाढणाऱ्या प्लास्टिक कचऱ्यामुळे जलस्रोत प्रदूषित होत आहेत आणि पर्यावरणाला मोठा धोका निर्माण होत आहे. हा धोका टाळण्यासाठी जमा केलेल्या प्लास्टिक कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात आली. या मोहिमेत सह्याद्री प्रतिष्ठानचे केंद्रीय उपाध्यक्ष दिलीप घोरपडे, जिल्हा प्रशासक गजानन मोरे, राज्य कार्यकारिणी सदस्य सचिन पाटील, जिल्हा उपाध्यक्ष बाळासाहेब सोनवणे, जितेंद्र वाघ, नाना चौधरी, भाऊसाहेब पाटील, उमेश खेडकर, संजय पवार सर यांच्यासह अनेक दुर्गसेवक सहभागी झाले होते. या उपक्रमामुळे सामाजिक आणि पर्यावरणीय जबाबदारीचे एक उत्तम उदाहरण समोर आले आहे. सह्याद्री प्रतिष्ठानच्या या मोहिमेमुळे गणेश विसर्जन आणि पर्यावरण संरक्षण या दोन्ही गोष्टींचा समन्वय साधला गेला असून समाजाला एक चांगला संदेश मिळाला आहे.